मी अजित पवारांच्या भूमिकेशी सहमत आहे. याचं कारण असं आहे की कोणीतरी आरोप करते तुमच्यावरती की अमुक आणि ते वर्तमानपत्र आणि TV असणाऱ्या सगळ्या गोष्टी चालवतंय. मान्य आहे मला की असणारा वाल्मिक जे आहेत ते त्यांचे सहकारी असतील, पण तुम्हाला कोणाला तरी सहकारी कोणाचं नाही कोणाचं तरी असतंच. तिथे असणारा धनंजय मुंडे यांचा रोल आहे याचं दाखवून दिलं तर माझ्यासारखा पहिला असेल की त्यांनी राजीनामा द्यावा ही मागणी करणार आहे. पण तुम्ही ज्यावेळेस त्यांचा रोलच दाखवत नाही आहे, फक्त मित्रत्वाचं नातं दाखवताय, कार्यकर्त्याचं नातं ज्यावेळेस दाखवताय किंवा यांचे सगळे पैसे सांभाळणार आहे असंही तुम्ही ज्यावेळेस दाखवताय, मान्य वेगवेगळे रोल्स आहेत, पण ते त्या खुनाच्या इश्यूमध्ये मुंडेंचा रोल आहे का हा मला वाटतं त्याच्यातला महत्त्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. नाही, मी समर्थनही करत नाही आहे. आम्ही असताना थांबलेलो आहोत. जोपर्यंत पुरावा येत नाही तोपर्यंत आपण या प्रश्नावरची भूमिका घ्यायची नाही. ते असेल ना, माझं म्हणणं असं आहे की आपण जे म्हणताय ते बरोबर असेल किंवा पंकजा मुंडे म्हणतायत तेही बरोबर असेल की त्यांच्याशिवाय पान हलत नाही. पण पंकजा हे कुठे असताना म्हणते त्या ठिकाणी की जे काही देशमुखांचं झालं ते असणारं धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं झालंय असं आहे का? असं ज्या दिवशी त्या ह्या स्टेटमेंट करतील.
आता मागच्या 2 महिन्यापासून अनेक जण संतोष देशमुख प्रकरण किंवा सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण कव्हर करत आहेत. मी सुद्धा अगदी जोरामध्ये हे प्रकरण कव्हर केलेलं आहे. मी स्वतः अनेक वेळा धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितलेला आहे, माझ्यासोबत अनेक जणांनी मागितलेला आहे. परंतु या आरोपामध्ये सर्वात पुढे असणारे सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितलेला नाही, हे लक्षात ठेवा. आता मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा तीच भूमिका घेतलेली आहे की धनंजय मुंडे यांचा या खून प्रकरणामध्ये कसलाही सहभाग नाही. माझे तुम्ही मागच्या 2 महिन्यातील व्हिडिओ पाहिले असतील तर मी ही गोष्ट अनेक व्हिडिओमधून मांडलेली आहे. धनंजय मुंडे आणि संतोष देशमुख खून प्रकरण याचा कसलाही संबंध नाही. धनंजय मुंडे असं कृत्य कदापिही करू शकत नाहीत, हे मी अनेकदा मांडलेलं आहे. तरी सुद्धा मी स्वतः धनंजय मुंडे यांचा राजीनामा कशामुळे मागितलेला आहे? हार्वेस्टर घोटाळा उघडपणे धनंजय मुंडे त्यामध्ये दोषी दिसत आहेत. पीक विमा घोटाळा, नॅनो युरिया घोटाळा, जो फवारायचा शेतकऱ्यांचा पंप असतो त्यामध्ये घोटाळा, DPTC घोटाळा, असे अनेक घोटाळे आहेत आणि या घोटाळ्यामध्ये धनंजय मुंडे यांचा अगदी उघडपणे सहभाग आहे किंवा पालकमंत्री म्हणून, मंत्री म्हणून त्यांची जबाबदारी आहे, कृषी मंत्री म्हणून त्यांची जबाबदारी आहे. आता मित्रांनो, प्रकरण लक्षात घ्या. धनंजय मुंडेंचा राईट हँड म्हणजे वाल्मिक कराड. अगदी त्याच पद्धतीने अजित पवार यांचा राईट हँड म्हणजे धनंजय मुंडे. आता जी अजित पवार यांची भूमिका आहे तीच भूमिका मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांची आहे. मान्य प्रकाश आंबेडकर साहेब म्हणत आहेत की संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट दिसत नाही. आता हे तर मी पहिल्यापासून म्हणत आहे, त्यांची इन्व्हॉल्वमेंट दिसत नाही. आता नीट प्रकरण लक्षात घ्या. अजित पवारांचा राईट हँड धनंजय मुंडे. धनंजय मुंडेने जर काही कांड केलं, लक्षात ठेवा, धनंजय मुंडेंनी जर काही कांड केलं तर त्याचा दोष हा धनंजय मुंडेवर जाणार, अजित पवारवर तितका जाणार नाही. अगदी त्याच पद्धतीने धनंजय मुंडेंचा राईट हँड वाल्मिक कराडने जर काही कांड केलं तर त्याचा दोष वाल्मिक कराडवर जाणार, तितका दोष तो धनंजय मुंडेवर जाणार नाही. या न्यायाने मान्य प्रकाश आंबेडकर साहेब बोलले आहेत. परंतु मित्रांनो, माझी असेल, अंजली दमानिया असतील किंवा अनेक जण आहेत, यांची भूमिका वेगळी आहे. आमची भूमिका ही भ्रष्टाचारावर आहे, आमची भूमिका ही सिंडिकेटवर आहे. हे जे गुन्हेगारीचं सिंडिकेट उभा राहिलेलं आहे, वाल्मिक कराडचा प्रत्यक्ष सहभाग एवढ्यापुरता हा मुद्दा नाही. हा मुद्दा, हा विषय खूप खूप मोठा आहे, खूप खूप प्रचंड आहे. हे एक खूप मोठं रॅकेट आहे गुन्हेगारीचं आणि हे रॅकेट संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेलं आहे. ज्यावेळेस जो रडारवर येईल त्याच्या विरोधात बोललं पाहिजे. छगन भुजबळ रडारवर आले, त्यांचा राजीनामा झाला. अजित पवार रडारवर आले, त्यांचा राजीनामा झाला. आणि आता धनंजय मुंडे रडारवर आहेत, त्यांचा सुद्धा राजीनामा झाला पाहिजे. ही आमची भूमिका आहे. मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांची भूमिका वेगळी असू शकते, त्यांचं स्वागत आहे. आता काही जण असा संबंध जोडतील की अजित पवार आणि मान्य प्रकाश आंबेडकर साहेब हे विधानसभेला एकत्र येणार होते, त्यांच्यामध्ये काय केमिस्ट्री असेल, जुळली नसेल, परंतु भविष्यामध्ये ते एकत्र येऊ शकतात, तो राजकारणाचा भाग आहे. परंतु मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांची भूमिका ही कधीही रोखठोक असते. त्यामध्ये ते भूमिका घेताना कधीही दुजाभाव करत नाहीत. त्यांनी फक्त सध्या संतोष देशमुख एवढ्यापुरता मर्यादित तो विषय पाहिलेला आहे, त्यामुळे त्यांची भूमिका ही त्यांची भूमिका आहे, त्याचं स्वागत आहे. आता येथे आपण सुरेश धस यांच्या दुटप्पी भूमिकेबद्दल सुद्धा पाहिलेलं आहे. सुरेश धस यांना बोलायला कोण लावत आहे? सुरेश धस यांना बोलायला लावणारे देवेंद्र फडणवीस आहेत. यामध्ये मला सर्वात प्रामाणिक भूमिका अंजली दमानिया यांची वाटत आहे. विरोधी पक्षातले शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, हे तर मूग गिळून गप्प आहेत.
आणि अशामध्ये वंचित बहुजन आघाडी असेल किंवा अनेक जण आहेत, यामध्ये दीपक केदार यांची भूमिका खूप खूप महत्त्वाची आहे. त्यांनी अगदी परखड भूमिका पहिल्यापासून घेतलेली आहे. अनेक आंबेडकरवादी चळवळींनी परखड भूमिका पहिल्यापासून घेतलेली आहे, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सोमनाथ सूर्यवंशी असेल, महादेव मुंडे असेल, संतोष देशमुख असेल, यांना न्याय भेटला पाहिजे आणि हे गुन्हेगारीचं राजकीय सिंडिकेट सुद्धा उद्ध्वस्त झालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे आणि त्यावर आम्ही ठाम आहोत. आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या भूमिकेचंही स्वागत आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.